जय गजानन, नमस्कार. चाळीस दिवस चपाती आणि भात न खाल्ल्याचा अनुभव, सो त्याने मला काय फायदे झाले त्याचा एक व्हिडिओ मी लास्ट वीकमध्ये टाकला होता आणि तो खूप जणांना खूप आवडला आणि तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं. बरेचसे प्रश्न आले, खूपसे लाईक आले आणि आपण आज त्या व्हिडिओला पूर्ण अजून डिकोड करणार आहोत आणि मी अजून काय काय गोष्टी त्यावर सजेस्ट करणार आहे, त्यामुळे स्टे ट्यून्ड. सो पहिली गोष्ट सगळ्यात आहे की मला पॉझिटिव्ह कमेंट्समध्ये हा एक आवर्जून कोणीतरी रीच आउट झालं पर्सनली आणि त्यांनी सांगितलं की आत्ताशा रिसेंटली त्या व्यक्तीला त्यांना गव्हाचा त्रास व्हायला लागला होता असं डॉक्टरना वाटलं. डॉक्टर म्हणाले की तुम्ही थोड्या दिवस चपाती सोडू शकता का? तर शी वॉज व्हेरी इफी की तिला नक्की कळत नव्हतं की कसं करायचं आणि त्यांनी काही त्रास होऊ शकतो का. पण नेमका आपला व्हिडिओ समोर आला आणि थोडीशी उभारी आली आणि तिने एक आठ दहा दिवस ते करून बघितलं आणि तिला खूप फायदा झाला. आणि मग she reached out to me आणि ती सांगत होती की ब्लोटिंग पूर्ण गेलं आहे आणि she is feeling much better आणि अजिबात एनर्जीमध्ये काही कमी नाही आहे वगैरे. परत तेच आहे, असं अजिबात नाही आहे की पूर्ण आयुष्यात परत कधीच नाही खायची, कधीतरी नक्कीच ती खाऊ शकते बहुतेक, कारण तिचं लाईफ थ्रेटनिंग नाही आहे, पण तिला कदाचित ग्लुटन अलर्जीज आत्ता डेव्हलप झाल्या असाव्या. एनिवेज, हे सांगण्याचा असा हेतू आहे की आपण आयुष्यभर जरी एखादी गोष्ट खात होतो तरी आयुष्याच्या कुठल्या तरी फेजमध्ये, कुठल्या तरी एजमध्ये एखाद्या पदार्थाची अलर्जी डेव्हलप होऊ शकते. ओके, सो परत तेच आहे, कसं आहे ना, हे जे न्यूट्रिशन सायन्स किंवा हेल्थ सायन्स आहे, वन रूल फिट्स ऑल अजिबात नाही आहे. ज्याला योग्य वाटतं त्यांनी करावं आणि ज्याला नाही योग्य वाटत त्यांनी सोडून द्यावं, असं असतं आणि करून बघावं लागतं. काही काही वेळेस त्याचे आपल्याला चांगले परिणाम जाणवतात, काही काही वेळेस आपल्याला ते जमत नाही. ओके, that being sed, मला काही नकारार्थी कमेंट त्यांना थोडं टॅकल करायचं आहे, पण आपण त्याला प्रश्नार्थ म्हणजे प्रश्न उत्तराच्या सेशननी घेऊया, कारण कुणाला हाणून पाडायचं आणि कुणाला हिणवायचा अजिबात इथे हेतू नाही आहे माझा. त्यामुळे आपण तिकडेच बघूया, कारण आपलं चॅनल हे कसं आहे ना, हा प्लॅटफॉर्मच श्री महाराजांची कृपा आहे की आपल्याला यातनं सेवा करायला मिळते. मला माझं जे काही मी स्वतःवरती जे काही एक्सपेरिमेंट्स केले किंवा ज्याचा मला फायदा झाला ते मी सांगायसाठी हा सगळा प्लॅटफॉर्म आहे आणि हा सगळा अट्टाहास आहे. त्यामुळे <laughs> म्हणजे हे मला असं वाटतं की ही माझी सेवा आहे, त्यामुळे तुम्ही तुम्हाला जशी योग्य वाटेल तशी गोड मानून कबूल करा. पण Don't take it negatively, okay? पहिली गोष्ट आहे की मला बरेचशा कमेंट्समध्ये एक कमेंट नक्की सांगावीशी वाटते की आजकाल जो येतो तो आहाराचा आहाराचा ज्ञान द्यायला लागतो, असा एक कमेंट आला आणि मला त्या टाईमचं फ्रस्ट्रेशन अगदी समजतंय. खरंच तेवढंच फ्रस्ट्रेटिंग झालेलं आहे न्यूट्रिशन सायन्सचं जे काही प्लॅटफॉर्म आहे तो. सो परफेक्ट आहे. तुम्हाला जर नसेल खरंच पटत तर you know what, you can always skip the videos and move on. I am sorry तुम्हाला असे अनुभव आले बाकीच्या चॅनल्सचे, पण तुम्हाला ह्या व्हिडिओजमधनं की ह्याच्यातनं थोडा पण फायदा झाला तर तो नक्की स्वतःच्या ह्यानी करून घ्या, इन्स्टेड ऑफ जजिंग की कोण तुम्हाला काय सांगतंय. ओके, दुसरा एक खूप महत्वाचा आहे की आपल्या रोजच्या आहारात पारंपरिक पदार्थ खाऊन वजन कमी होत नाही का? ॲवोकाडो आणि ब्लूबेरी स्मूदी हे आपल्याकडचे पदार्थ नाही आहेत, हे डाएट खर्चिक नाही का? ॲवोकाडो ब्लूबेरी हे आपल्या देशात पिकत नाही, असे काही कमेंट आहे. परफेक्ट आहे. तर त्याला मला दोन गोष्टींनी टॅकल करायचं आहे. पहिली गोष्ट आहे ना, आता आपण हा बघूया, हा आहे एक व्हाईट पेपर, राईट? त्यावर इथे आहे, तर काही लोकांना पूर्ण व्हाईट पेपर दिसेल आणि काही लोकांना हा जो इथे ब्लॅक डॉट आहे तेवढाच दिसेल. आता असं समजूया की मी जो काही चाळीस दिवसाचा प्लॅन तुम्हाला दिला तो हा व्हाईट पेपर आहे आणि ॲवोकाडो आणि ब्लूबेरी हा ब्लॅक डॉट आहे, राईट? तुम्ही जर स्मूदी, ॲवोकाडो, ब्लूबेरी सोडलं तर तिथे जवळजवळ चाळीस दिवसामध्ये वीस एक पदार्थ असे आहेत की जे जे तुम्ही आरामात तुमच्या जेवणामध्ये इन्क्लूड करू शकतात, राईट? सो तुम्ही इन्स्टेड ऑफ त्या ब्लॅक डॉटकडे बघणं, जर इकडे सगळीकडे बघितलं तर तुम्हाला खूप त्याच्यातनं फायदा होईल आणि खूप गोष्टी मिळतील, राईट? सो तेच मला सांगायचं होतं की काही लोकांनी आणि तुमच्यातल्या काही जणांनी ते पूर्ण व्हाईट पेपर बघितला आणि ते वीस जे काही पदार्थ आहे त्याला मॉडिफाय करून आम्ही काय काय करू शकतो त्याचे मला कमेंट्स दिले किंवा सोशल मीडियावर दुसरीकडनं कळलं की अरे मी असं नाही असं करते, मी हे नाही हे पीठ वापरते. एकाने सांगितलं की हो मी भाताच्या ऐवजी वरई तो तांदूळ वापरते सामो, आणि इतकं छान ती म्हणाले मला काही फरक पडत नाही असे. त्यामुळे मला आनंद होतोय सांगण्यात की काही लोक पूर्ण व्हाईट पेपर बघतात, पण काहींना ब्लूबेरी ॲवोकाडोचा ब्लॅक डॉट दिसला की अरे ते भारतात पिकत नाही, मग हे खर्चिक आहे, तर मी समजू शकते. तर त्याला एक दोन गोष्टी मला इथे टॅकल करायचं आहे. स्मूदीवरनं मला भरपूर कमेंट्स आले. तर आम्ही भारताच्या बाहेर आम्ही जवळजवळ दोन हजार दोन मध्ये आम्ही बाहेर पडलेलो आहोत आहोत त्यामुळे मी भारताच्या बाहेर आले, मला खरंच बऱ्याच गोष्टी भारताबद्दल माहिती नाही, त्यामुळे I am sorry, कारण तिथे आम्ही ऑफकोर्स येतो तेव्हा एक एक महिना राहतो, ती धावपळ असते, ते सगळं वेगळं. सांगायचं हेतू आहे की भारताबाहेर आपल्यासारखे भरपूर मराठी जे काही लोक राहतात, खूप जण आहे. आणि अमेरिकेमधली जी संस्था आहे बी एम एम म्हणून आहे की बृहन महाराष्ट्र मंडळ, त्या सगळ्या महाराष्ट्र मंडळांचा मिळून जी संस्था आहे त्याच्यामध्ये त्यांच्या महाराजांच्या कृपेने त्यांनी माझे भरपूर टॉक्स अरेंज केले आणि तिथनं मला भरपूर लोक जॉईन झाली आहे. तर त्यांना हे खूप क्युरिओसिटी वाटते की तुम्ही तू की या वर्षी तू पन्नास होणार आहे तर तू वेगळं काय केलं आहेस, तू आम्हाला सांगू शकते का? आणि अशांसाठी की अरे मी स्मूदी गेली वीस वर्ष घेते आहे किंवा असा असा माझा डाएट आहे, त्याच्यासाठी माझं हे एक म्हणतो ना एक माझं योगदान होतं की हे बघा, हे करून बघा, ह्याचा मला फायदा झाला आहे, मी हे करते, असं होतं. मला खरंच तेव्हा लक्षात नव्हतं आलं की भारतातनं प्रतिसाद मिळाला लोकांना, ते असं वाटेल की अरे ह्या गोष्टी तर तू आम्हाला सांगते आणि आम्हाला तर हे काही मिळत पण नाही. सो त्याबद्दल मी नक्की माफी मागते तुमची. पण भारताबाहेर खूप लोक आहेत ज्यांना ह्याचा फायदा होतोय, त्यामुळे कधी कधी आपण पण थोडा आपला जग, आपलं वलय सोडून बघावं की व्हिडिओज हे सगळ्या जगासाठी असतात, त्यामुळे ते दुसरं कुणाला तरी त्याचा मदत होऊ शकते. हे एक आपण मोठा स्पेक्ट्रम ठेवला आपला विजनचा, तर आपल्याला असं जाणवेल की अरे ह्याच्यातनं आपण काहीतरी शिकू शकतो. Okay, so that being said, स्मूदीचं अजून एक कारण असं पण झालं की तुम्ही खरंच खूप नशीबवान आहात भारतात राहणारे, कारण तुमच्याकडे झाडू पोचा आणि स्वयंपाकाला आणि ह्या सगळ्यांना एक मावशी असतात किंवा आणायला न्यायला रिक्षावाले काका असतात मुलांना शाळेला. इथे काय झालं, आम्ही जेव्हा आलो तेव्हा मुलं लहान होती आणि सकाळच्या धावपळीमध्ये ब्रेकफास्टची बेस्ट आयडिया काय असू शकते मुलांना, आणि तेव्हाच मी न्यूट्रिशनचा सगळा अभ्यास पण सुरू केलेला होता. मी डिग्री घेत होते डायटिशियनची, त्यामुळे मला कळलं होतं की भाज्या आणि फळं हे मुलांच्या पोटात जाणं फार गरजेचं आहे, त्यांना आवडो नाही आवडो आपल्याला ते करायचंच आहे, आणि स्पेशली हिरव्या पालेभाज्या. सो तो जो एक माझा अट्टहास होता त्याच्यातनं हे स्मूदीचं जग निर्माण झालेलं आहे माझं, माझ्या वाचनात आलं, बघण्यात आलं. आणि मग मी काइंड ऑफ घरी तो रूल केला की आठवड्यातनं पाच दिवस शाळेला जायच्या आधी ग्लासभर स्मूदी पिऊनच जायची, दुसरं काही मिळणार नाही. कारण का ना आम्ही जिथे राहतो ह्या देशामध्ये ना हे सिरियल्स, शुगरी पदार्थ, donuts, bagels, breads, pancakes, waffles ह्याचा इतकी चलती आणि इतकं जास्त होतं की मुलं फक्त शुगर शुगर शुगरच खाल खाऊ खाल्लं असतं त्यांनी जर हे सुरू नसतं केलं तर. त्यामुळे थोडासा माझ्या स्वार्थापोटी मी ते आणि स्वतःची सोय बघण्याचं, आता परत तेच आहे, जिथे राहतो तिथून मुलांना आणण्या नेण्यात एक वन वे वीस पंचवीस मिनिटं कुठेच जात नाही. म्हणजे जर सोडायचं झालं शाळेला तर एक जाऊन येऊन एक तास गेला सकाळचा, त्याच्यामध्ये इंडियन ब्रेकफास्ट पोहे, उपमा किंवा दलिया हे करून खाऊ त्यांना त्या वेळेत घालणं आणि शाळेला सोडणं म्हणजे आणि एकट्या व्यक्तीने जरा कठीण झालं असतं. म्हणून मग मी स्मूदीची ही आयडिया, त्यामुळे आणि त्याच्यावरही मी बरेचसे हे ऐकले की की अरे आपल्याला निसर्गाने दात काहीतरी कारणास्तव दिले तर असं गल्प का करावं, आणि मला सगळं पटतं, पण स्वतःची सोय म्हणून मी हा हे चालू ठेवलं आणि महाराजांच्या कृपेने हे खूप फायदेशीर झालं. कारण मला वाटतं हे आज जे काही तब्येतीचं किंवा जे काही मला प्रीच करतात ते त्याच्यामुळेच आहे. त्याचा खरंच स्मूदीजचा, कारण एवढ्या प्रमाणामध्ये भाज्या एवढ्या व्यवस्थित प्रकारे गेल्याच नसतात पोटात, आणि पोटाला कच्च्या भाज्या खायची सवय लागली, मुलांना सवय लागली, त्यांचे टेस्ट बड्स डेव्हलप झाले, ते सगळ्या प्रकारचे क्विझिन ट्राय करायला तयार झाले. सो मला मला असं वाटतं स्मूदीचे मला खूप फायदे झाले. अगेन भारतात हे करा तुम्ही असं अजिबात नाही, ज्याला जमेल ज्याला योग्य वाटतं त्यांनी करा. भारतात ते नसेल तुम्ही नका करू, तुम्ही सूप करून प्या, सूप नसेल जमत पोहे उपमा आहे तुम्ही ते करा, काहीच प्रॉब्लेम नाही. सो ज्याला जे योग्य वाटतं त्यातनं काय घ्यायचंय ते त्यांनी घ्यावं. ओके, सो आता स्मूदीचा एक मी तुम्हाला सांगेन. आता मला प्रश्न आला ब्लूबेरी आणि आवोकाडो सारख्या गोष्टी देशात पिकत नाही, तर मला त्या ताईंना असं सांगावं असं वाटतं की एक मी छोटीशी एक, एक किस्सा सांगते तुम्हाला. तर ह्या ज्या देशात आपण राहतो इथे फ्लोरिडामध्ये, तर काय आहे, शाळांमध्ये टीचर लोकांना तुम्ही जाऊन हेल्प करू शकता, व्हॉलेंटिअर करू शकता. तर इथे आल्यावर दुसरं काही अजून जॉबचं होत नव्हतं म्हणून मग मी शाळांमध्ये व्हॉलेंटिअर करायचे. तर माझा मुलगा जेव्हा सहा सात वर्षाचा होता तेव्हा त्याच्या शाळेमध्ये एक मुलगा होता. ओके, एव्हरी टाइम लाईनमध्ये उभा राहावं किंवा काही पण असो ना, तो सारखा कंप्लेन करायचा की I am always the last one, or why do I always don't get to sit here, असं काहीतरी तो कायम नेगेटिव्हली बोलायचा. तर टीचरने खूपदा ऑब्झर्व केला आणि मी त्याला विटनेस होते तिथे, तर ती ती त्याला समजून सांगितलं, अरे तुला काय बोलायचं ना ते प्रश्न पॉझिटिव्हली विचारत जा. सो भारतात आवोकाडो आणि ब्लूबेरी मिळत नाही, परफेक्ट आहे. आता मग असा आहे प्रश्न की बरं मग ताई आम्ही त्याला काय ऑल्टरनेटिव्ह करू शकतो? परफेक्ट, चला आपण बघूया मग की ऑल्टरनेटिव्ह आवोकाडोला काय आहे. तर मला आधी सांगू देत की आवोकाडोमध्ये ना हेल्थी फॅट आहे, ते क्रिमीनेस देतं. जर तुम्हाला स्मूदी पाहिजे असेल किंवा तुम्ही ग्वाकोमोले जो प्रकार आहे किंवा त्याचं जे काही कोशिंबीर बनवणार असेल ते, किंवा फायबर आहे आवोकाडोमध्ये, ह्या सगळ्या गोष्टी आहे. जर भारतात आवोकाडो मिळत नाही तर आपण आवोकाडोच्या ऐवजी काय खाऊ शकतो? तर जे हेल्थी फॅट आहे आवोकाडोमधले ते कशामध्ये आहे? एक आहे की अक्रोडमध्ये आहे, बदामामध्ये आहे, राईट? त्या दोन गोष्टींमध्ये आहेत हेल्थी फॅट, तुम्ही ते इन्क्लूड करा. आणि अगदी एवढे एक पाच चार पाच खाल्ले दिवसभरात तरी चालतंय, ते मोर दॅन इनफ होतं. दुसरं फायबरसाठी जे आवोकाडोमधलं फायबर आहे ते तुम्हाला चिया सीड्स, पंपकिन सीड्स आणि फ्लॅक्स सीड्स, म्हणजे आपण जे जवस किंवा आळशी म्हणतो त्या बियांमधनं मिळू शकतं, किंवा चिया सीड्स आता मला वाटतं आपल्याकडे भारतात पण मिळतात. अजून आहे की पंपकिन सीड्स पण आहे. तर मी चहाबरोबर जे सीड्स आणि नट्स लिहिले तर मी युजली हे थोडंसं घेते. जर आवोकाडो नसेल ज्या दिवशी घेत तर मी हे थोडंसं माझ्या साईडला घेते, असं होतं. पण ते मला वाटतं आपल्याला सगळीकडे मिळायला पाहिजे. आणि ह्या गोष्टी आहे. आता जो अवोकाडोचा क्रीमीनेस तुम्हाला जर आणायचा असेल तुमच्या पदार्थात जिथे अवोकाडो नाही मिळत किंवा आपण आणत नाही काही कारणास्तव, तर तुम्ही नक्कीच आपलं चक्का जो आहे तो वापरू शकता, कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं, त्याच्यामधलं सगळा अर्क तुम्हाला मिळतो. एक आहे की मॅश्ड स्वीट पटेटो, म्हणजे मॅश केलेलं रताळ, आपण शिजवून घ्यायचं रताळं सालून आणि ते मॅश करायचं आणि त्याला काइंड ऑफ अवोकाडो सारखी कन्सिस्टन्सी असते, सो तुम्ही ते वापरू शकता. सो येस, पर्याय नक्की आहे, फक्त आपण बघायचा अवकाश आणि राईट प्रश्न विचारायचा अवकाश. आता ब्लूबेरी, ब्लूबेरीमध्ये जे पॉलिफेनॉल्स आणि ब्लूबेरीचे खूप फायदे आहेत, स्पेशली ब्रेनसाठी. आणि इकडच्या लॉंग टर्म केअर फॅसिलिटीजमध्ये किंवा अडल्ट डे केअर सेंटर्समध्ये मी जेव्हा जाते तेव्हा आम्ही ब्लूबेरीबद्दल खरंच खूप सांगते, कारण अल्झायमर आणि डिमेन्शिया ला पण बरं करण्याचे जे काही अँथोसायनिन्स म्हणतात ते त्याच्यामध्ये आहे. पण मग ब्लूबेरी नाही मिळत तर डाळिंब आहे आपल्याकडे. सो डाळिंबाच्या दाण्यामध्ये एक्झॅक्टली सेम सगळं आहे, सो तुम्ही डाळिंब वापरू शकता. डाळिंबाचा ॲक्च्युली ज्यूस पण मिळतो मला वाटतं आपल्याकडे पण भारतामध्ये, ज्याच्यामध्ये शुगर नसेल तर तुम्ही फक्त नो शुगर ॲडेडवाला ज्यूस घ्यायचा, त्याचे तुम्हाला फायदा होऊ शकतो. आणि आपल्याकडे खरंच इतकी लोकसंख्या आहे की फ्रेश ज्यूस देणाऱ्या पण कंपन्या आता निघाल्या, त्यामुळे खरंच नशीबवान आहात. तर ते आहे. अजून एक ब्लूबेरी सारखा खूप हेल्थीएस्ट पदार्थ जो तुम्हाला फ्रेश मिळतो ना, आपल्याकडे जर झाड असतात तो म्हणजे आवळा. आणि इथे आम्हाला आवळा मिळत नाही, आम्हाला इंडियन स्टोअरमधला फ्रोझन आणावा लागतो. पण तुम्ही खरंच फ्रेश आवळा किंवा हे स्वतःचे आपण तो म्हणतो मोरावळा वगैरे बनवून ठेवू शकता, रोज खाऊ शकता. सो आवळ्याचा वापर तुम्ही करू शकता. अजून एक खूप म्हणतो ना त्याला नशीबच लागतं, जांभळं. जांभळ्यासारख्या गोष्टी आपल्याकडे सर्रास मिळतात जे इथे आम्हाला कधीच मिळत नाहीत. आणि जेव्हा जेव्हा भारतात येतो तेव्हा कदाचित टाइम बरोबर म्हणजे तेव्हा ते सीझन नसल्यामुळे पण मिळत नाही. तर ऑफकोर्स ब्लड शुगर रेग्युलेशनसाठी अँटीऑक्सिडंट्स असतात जांभळामध्ये, त्यामुळे येस ब्लूबेरी खायची काहीच गरज नाही, तो त्याच्यापेक्षा बेटर ऑप्शन्स आणि इझिली अवेलेबल आहेत आपल्याकडे घरी, राईट? सो तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ शकता. That being sed, ह्या काही गोष्टी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर मला हे टॅकल करायचं होतं. अजून एक महत्वाची गोष्ट आहे की तुम्हाला जस्ट एक रिस्पेक्ट, भारतीय पदार्थ, भारतीय संस्कृती या गोष्टीसाठी मला एवढा रिस्पेक्ट आहे. आणि हे की महाराजांच्या कृपेने, श्री गजानन महाराजांच्या कृपेने इथे गेली दहा दहा वर्ष चपाती करून विकण्याचा संकल्प झाला आणि इथल्या मोठ्या चेन स्टोअर्समध्ये, चाळीस एक स्टोअर्समध्ये आपल्या कंपनीच्या चपात्या विकल्या जात होत्या. त्यामुळे इतका रिस्पेक्ट की मी सांगू नाही शकत. आणि इथे इंडियन कुकिंग क्लासेस शिकवण्याचा पण एक आपला जो काही संकल्प आहे तो आहे, आपण इथे स्पायसेस आणि इंडियन कुकिंग किती हेल्थी आहे ते शिकवतो. त्यामुळे पारंपरिक गोष्टींमध्ये किती सत्व आहे आणि ते किती चांगले ह्याच्यात अजिबात वाद नाही. म्हणजे निर्विवादपणे मी सपोर्ट करते की yes, that that is one of the best cuisine. पण सगळीकडनं चांगलं घ्यायचं आणि त्यातनं आपल्याला अजून कसं पुढे जाता येईल ते बघायचा आपला दृष्टिकोन आहे. म्हणून आपण हे सगळं एकत्र करून चाललेलो आहोत. ओके, सो अगेन मी कुठल्या गोष्टीचं जस्टिफिकेशन द्यायला हा व्हिडिओ करत नाही. मला फक्त काही काही वेळेस काय होतं ना, आपण जिथे राहतो ना कधी कधी आपली विचारसरणी किंवा आपली वृत्ती खूप संकुचित होऊन जाते. फक्त एक थोडेसे हॉरायझन्स ओपन केले ना आपल्याला सगळं जग एका वेगळ्या रीतीने दिसायला लागतं. आणि महाराजांच्या कृपेने जेव्हा भारताच्या बाहेर पडलो तेव्हा असं दुरून बघण्याचा जो काही योग, जेव्हा आपण जेव्हा एअरप्लेनमध्ये आपण जेव्हा फ्लाय करतो तेव्हा आपल्याला जे काही एक वेगळा दृष्टिकोन येतो, आपल्याला ते जग वेगळं दिसतं वरून. तसंच एक्झॅक्टली हे आहे की तुम्हाला एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह मिळतो. आणि ह्या देशात आल्यावर खरंच आहे भारतीय संस्कृतीचा एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह मिळाला. त्यामुळे कुकिंग क्लासेस म्हणा किंवा चपाती विकून ह्या लोकांना की चपाती किती हेल्थी आहे हे सांगण्याचा जो काही अट्टहास केला इथे बिझनेस करून तो म्हणा वगैरे. पण विचार करा ना, स्वतःचा चपातीचा बिझनेस असून स्वतःच व्हिडिओ करणं की अरे चपाती आणि भात सोडून पण धान्य खा, हे जर मी सांगायचा प्रयत्न करते तर हे कॉन्ट्राडिक्टरी वाटेलच की नाही तुम्हाला. पण दोन्हींमध्ये पण एक काय म्हणतो ना, एक बॅलन्स गाठा. सो चपाती पण खा, ती पण हेल्दी आहे, पण कुठल्याच गोष्टीचा अतिरेक करू नये. त्याच्यासाठी आपण बघतो आहे की मग काय केलं पाहिजे. तर ते सांगण्यासाठी आता डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण आठवडाभराचं की तुम्ही जर चपाती भात खाणार नसेल तरी फक्त भारतात प्रत्येक गोष्ट मिळेल अशा गोष्टीचा एक मी डाएट प्लॅन केलेला आहे, तो मी तुम्हाला देते. अगेन डाएट लाईफस्टाईल होऊ शकत नाही, सो मेक शुअर ती लाईफस्टाईलमध्ये तुमचं ते डाएट इन्क्लूड झालं पाहिजे, म्हणजे मग ती रोजच तुम्ही करायला लागता. म्हणून आठवड्यात एकदाच करून बघा, रोज करायची गरज नाही. किंवा माझ्यासारखं चाळीस दिवस करू नका. मला करून बघायचं होतं की काय फरक पडला, तेवढंच होतं. पण मी पण मध्ये मध्ये भात खाते, मी पण परत सो जसं आपले पूर्वज करतच होते, राईट. बऱ्याच घरांमध्ये तुम्ही ऐकता नाही, आम्ही संध्याकाळी फक्त खिचडी करतो वेगवेगळ्या डाळींची. कारण आमच्याकडे एक मावशी होत्या, आम्ही वाड्यात राहिलेलो आहे ना, मी नाशिकच्या, आणि तिथे एक मावशी होत्या, त्यांच्याकडे त्या संध्याकाळी, त्यामुळे आमच्याकडे स्वयंपाक नसतो, आम्ही दुपारी चपाती भाकरी काय खायचं खाऊन घेतो, संध्याकाळचं ते म्हणतात मी भाजी निवडते किंवा टीव्ही, त्या नुकतेच टीव्ही आलेले होते त्यामुळे मी टीव्ही बघत बसू शकते कारण मी खिचडी लावून देते. त्यामुळे त्यामुळे आम्ही वेगवेगळ्या डाळींची खिचडी करतो. सो अशा घर आपल्याकडे ऑलरेडी हे जे होतं ना की वेगवेगळे धान्य किंवा वेगवेगळ्या पदार्थ करून वेगवेगळ्या धान्यांपासून किंवा वेगवेगळ्या फूड प्रॉडक्टपासून पदार्थ करायचं खूप चलती आहे. पण आता काय, जर आपल्याकडे मावशी असेल आणि पोळ्याला मावशी असेल तर आपण काय सकाळ संध्याकाळ दहा दहा पोळ्या टाका, झालं. सो आपण विचार करत नाही की आपण खूप अति प्रमाणामध्ये गहू खातोय, तेवढंच होतं. ओके, सो हा व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला लाईक करा आणि मला मेन तर तेच आहे, लाईक ह्याच्यासाठी करा की मला कळेल तुम्हाला माझे विचार पटतायत का, जमतायत का, म्हणजे या टाईपचे व्हिडिओ आपण करत राहू. आणि तुम्हाला अजून काही माहिती असेल तर विचारा, मला तुमच्याबद्दल सांगा की तुम्ही कुठून बघताय किंवा तुमचे काय विचार आहे, तुम्हाला हे पटतंय का. सो परत तेच आहे की प्लीज यातल्या चांगल्या गोष्टी घ्या आणि तो जो डिस्क्रिप्शनमधला जो काही मी आता डाएट टाकलाय तो नक्की बघा. अगेन पहिल्याच्या व्हिडिओमध्ये पण वीस एक पदार्थ आहेत ज्याच्यामध्ये स्मूदी, अवोकाडोज, ब्लूबेरीज नाही आहेत, तर तुम्ही ते पण फॉलो करू शकता. Thank you very much for watching. पुन्हा भेटूया.